नमस्कार, आशेची किरण गच्चीवरची परसबाग यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. भेंडी कुंडीमध्ये लावण्यासाठी आपण कोणत्या पद्धतीने भेंडी लावली पाहिजे ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेंडीला जास्त पाणी दिल्यामुळे भेंडीच्या बिया या सडून जातात आणि काही वेळेस आपण कमी पाणी दिल्यामुळे त्याच्या बिया व्यवस्थित रुजत नाही. म्हणून आज अशा वेगळ्या पद्धतीने आपण भेंडी लावणार आहोत. तर आपल्याला आधी एक वाटी घ्यायची आणि तिच्यात पाणी भरून आपल्याला भेंडीच्या बिया ह्या रात्रभर पाण्यात भिजवून ठेवायच्या आहेत. नंतर सकाळी ह्या बिया आपल्याला एका ओल्या रुमालमध्ये बांधून ठेवायच्या आहेत आणि एका कंटेनरमध्ये बंद डब्यामध्ये आपण त्याला बांधून ठेवणार आहोत. नंतर 2 किंवा 3 दिवसानंतर जसं वातावरण असेल तसं तुमच्या भेंडीच्या बियांना मोड आलेले तुम्हाला दिसतील. बाकीच्या बियांना आले नाही आहेत अजून. आपण जे जे मोड आलेले ते बिया काढून घेणार आहोत आणि बाकीच्या परत रुमालमध्ये गुंडाळून परत ठेवणार आहोत. जर आपण भेंडीच्या बिया मातीमध्ये लावल्या तर त्यांना उगण्यासाठी 7 दिवस लागतात, पण जर आपण मोड आणून भेंडीच्या बिया मातीमध्ये लावल्या तर या फक्त 3 दिवसातच उगवतात. आपण आता बघूया भेंडी कशी लावायची. बी खोचताना आपण या मोड आलेली साईड ही मातीमध्ये खोचायची असते, हळूवार हाताने खोचायची. मी आधी कुंडीमध्ये पाणी देऊन घेतले होते. मोठी कुंडी असेल तर 2 किंवा 3 आणि लहान कुंडी असेल तर फक्त एक एकच भेंडीचे बिया आपल्याला या कुंड्यांमध्ये लावून घ्यायचे आहे. जास्त दाट आपण भेंडी लावली तर ती चांगली येत नाही, म्हणून आपण दोन दोनच भेंडीच्या बिया या कुंडीमध्ये लावून घेणार आहोत. जर बिया तुम्हाला थोड्याफार वरती दिसत असेल तर त्याच्यावर हळूवार हाताने थोडी माती सुद्धा टाकून घ्या, म्हणजे उन्हामुळे आपले भेंडीच्या बिया या खराब होणार नाहीत. मी सर्व भेंडीच्या बिया आता या सर्व कुंड्यांमध्ये लावून घेते आणि तुम्हाला ते कसे उगवले ते सुद्धा दाखवते. 3 ते 4 दिवसामध्ये आपल्या भेंडीला अशा प्रकारे पाने फुटतात. नंतर हे 7-8 दिवसात अशा प्रकारे दिसतात. त्यानंतर आपल्याला 1 महिन्यात आपली भेंडी हार्वेस्टिंग करण्यासाठी तयार होते. बघा किती छान मस्त भेंडी सुद्धा लागू लागल्या आहेत. तुम्ही सुद्धा तुमच्या टेरेस गार्डनमध्ये यावर्षी भेंडी नक्की लावा आणि घरच्या ऑर्गॅनिक भेंडी खा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. या पद्धतीने भेंडी लावल्यावर तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना.